का रे गड्या हो?
हा.
पहिले पोटोबा धर्मशाळा आहे, रातभर धर्मशाळा मा मुक्काम करू आणि सकाळी काहीतरी एक कामनी लाईन लावू.
नंतर विठोबा. चालेल.
तुम्ही बैतलला या, पाणी लई ये भाऊ.
पाणी.
हा, दळण दडी लय चला आपलं बी मोडगे.
काय? हा.
तर मी काय म्हणतो, मला म्हणणार होतं गरबी लोक किती राहतच आपले गरबी काही टाया बसत नाही.
काय? हा. हा.
तर मला म्हणणं कसं होतं, पहिले आपण असं करू.
कसं होतं? कसं?
नाही, मी काय सांगणार तो तो म्हणतो आपण पहिले आपण असं करू.
हा. कसं?
तुला तू चांगलं कसं करशील?
कसं ना?
नाही, मी म्हणतो पहिले आपण असं करू. तुला काय चांगलं चांगलं मला दोन चार दिन नाही नाट लागेल ना.
कशाने वा? हा माय.
अं?
नाही.
देखो ना.
आबा आबा, आई पाणी लय न कोणती मातनी मा घालू?
घाबरतून माय राजन मांडी जायला होती का रे? ते होत नाही कोपरा तरी शहा द्या हो चहावाला.
वहिनी अ वहिनी वहिनी आती ये. मी काय म्हणतोय, हाय पाणी आण आपलं
काय? हा.
काय रे, मी रांगणा पाणी नाही नजरे.
हाय हाय दया नाल कोणता डब्बा मध्ये होतो?
हा.
वजन त्याला जीवपेक्षा वजन जास्त होईल गे. काय बी बरबडी जायला होतो.
वहिनी, अ वहिनी, आई पाहतो ना ना कोणता चुला मग घालू?
वा भाऊजी, वा भाऊजी. हा.
एक काम करा, आता मोक्या उभा राहा, आता मोक्या उभा राहा.
हा.
तुमना तुमना चुला मग तुम्ही घाला. चला रे गड्या हो.
वाया वा. जेवण वाढ, चल जेवण वाढ.
का हो? ऐ एक काम कर, आमले वाढ घेतो आहे ना बापा.
हा. मी नाही वाढत. मी नाही वाढत. हा.
आणि मग कोण वाढी?
आई भाषा करायला होती मी, वाढा तुम्ही.
काय तुम्ही घाबरा मस्ती करता, आमना काय दांगडू चालू आहे? काय मस्ती करतो रे? तर मग काय कुठं नाही त्या काय तू काबर वाढत नाही?
काय?
मी वाढव नाही.
व या बाईना काम येईन, वाढणं, स्वयंपाक करणं, झाडझूड करणं या बाईना काम आहे. बाईना काम बाई करत, माणूस ना काम माणूस करत. जर का बाईना काम लोक करतात ना, माणसं करतात ना, लोक लग्न करतात नाही, माणूसवर माणूस बागाडले तर आणि तू तुझ्या वाढत नाही म्हणून राहिली.
मी फक्त स्वयंपाक करेल आणि भाषा करेल, वाढेल भाषा नाही करेल.
अरे हो तुम बाई ना वाढणार रे.
तर म्हणा आपल्याला
सलाच पगार दे तुला ना, एक टोकरा मार टाकसो.
त्या बी ते नाही रानणार ते बरे असो.
तुला तुमना मदत तुम्ही ढेरे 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 चालू आहे.
वाचा रे वाचा रे वाचा रे वाचा रे दादा. बरं ते आगाऊ बाई आहे, आडाव.